आजच्या कार्यक्रमाचे आयोजक माजी नगरसेवक आणि माझे सहकारी श्री पांडुरंग आंब्रे.
भिजत नातू नातू हा मला म्हणजे अर्धा किलोमीटर भिजत तो आम्हाला गाईड करत होता एवढ्या पावसामध्ये. हे नाविन्य फक्त शिवसेनेमध्येच असू शकतं. त्यामुळे त्यांनी केलेल्या स्तुत्य उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
आज आनंदाची गोष्ट आहे. आज आपण दत्त मंदिरामध्ये बसलेलो आहे आणि दत्त महाराजांची सर्व कृपा आहे आणि पहिल्याच वेळा माझ्या हातून या विभागात त्यांचा सत्कार होतोय. अजूनपर्यंत कुठे सत्कार झालेला नाही, पण माझा भाग्य समजतो की मी त्यांचा सत्कार करायला शकलो. आणि या सर्व माझ्या बालमित्रांना आणि सर्व इथल्या महिला मंडळांना सर्व आज वह्या वाटपचा कार्यक्रम केलेला आहे आणि तो सक्सेस कार्यक्रम झालेला आहे. खूप मुलं आली आहेत आणि त्याचा मला आनंद झाला आहे. माझा एकच कर्तव्य आहे की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. बाळासाहेबांनी जे आम्हाला ज्ञान दिलं आहे, जे मार्गदर्शन केलं आहे, बाळासाहेबांच्या सानिध्यात आम्ही राहिलेलो आहे आणि बाळासाहेबांनी ही शिकवण केलेली आहे, दिलेली आहे आम्हाला की समाजकार्य करा, समाजाचं कल्याण करा, समाजाबरोबर समरस राहा. आणि त्या पद्धतीने आज मी सक्रिय झालेलो आहे आणि पुन्हा मी समाजाबरोबर सक्रिय झालो. माझ्याकडे खूप काम आहेत. माझ्या विभागाचा विकास करायचा आहे, माझ्या गोरगरीब जनतेचा विकास करायचा आहे. मी या ठिकाणी जन्माला आलोय, लहानाचा मोठा झालोय, तर माझी तीच इच्छा असते की प्रत्येक खासदार असू दे, आमदार असू दे, या विभागात त्यांनी काम करून लोकांचं कल्याण करावं. आणि शिवसेनेचे खासदार असे असतात, आमदार असे असतात, नगरसेवक असे असतात की प्रत्येक नागरिकाचा आणि जनतेचं कल्याण करण्यासाठी ते काम करत असतात, सतत जनतेसाठी लढत असतात. आमचे पदाधिकारी सुद्धा हे जनतेसाठी काम करत असतात आणि त्याप्रमाणे या आमच्या खासदाराकडून मी सर्व कामं करून घेईन आणि खासदार मला सहकार्य करतील अशी मला आशा आहे. भाऊंसारखंच मला ते सहकार्य करतील आणि भाऊंसारखं सहकार्य करून मी त्यांच्याकडून घेईन. समजलं? भाऊंच्या आम्ही मार्गदर्शनाखाली तयार झालेलो आहे. तर वायकर साहेब पण तसेच आहेत. ते हाडाचे कार्यकर्ते आहेत, तरुण आहेत आणि त्यांच्यामध्ये उत्साह आहे कार्य करण्याचा आणि त्या आपल्या विभागाचा विकास करतील याची मला खात्री आहे.
दाखवली आहे आणि त्याच्यामुळेच मी निवडून आलेलो आहे आणि त्यामुळे मला त्यांचा अभिमान देखील वाटतो आणि त्यांना मी शुभेच्छा देखील देतो. अशाच प्रकारचं कार्य त्यांच्याकडून होऊन दे आणि देव त्यांना चांगली आरोग्यदायी पुढचं जीवन त्यांचं जाऊन दे, आरोग्य मिळो अशी ईश्वराजवळ प्रार्थना करतो. अनुकूल आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करायचे असतात. आज पाऊस पडतोय, चांगला योग आहे आणि पाऊस पडतोय म्हणून आपले कार्यक्रम थांबवावे हे असं शिवसेनेमध्ये नसतं. संकट आली तर त्याला फेस करणं आणि त्याच्यातनं मार्ग काढणं हे शिवसैनिकांचं काम असतं. आणि त्यामुळे त्यांनी भिजत मला आणण्यासाठी, म्हणजे त्यांचा पुतण्या हा भिजत नातू नातू हा मला म्हणजे अर्धा किलोमीटर भिजत तो आम्हाला गाईड करत होता एवढ्या पावसामध्ये. हे नाविन्य फक्त शिवसेनेमध्येच असू शकतं. त्यामुळे त्यांनी केलेल्या स्तुत्य उपक्रमाला माझ्या शुभेच्छा. रविंद्र वायकर हा कामाचा ब्रँड आहे. बाकीच्या खासदारांनी मग काय केलं मला माहित नाही, पण मी आज एन साऊथ विभागामध्ये जवळजवळ 3 तास मॅरेथॉन मीटिंग घेऊन तिथल्या समस्या, या समस्या प्रामुख्याने ट्रॅफिकच्या असतात. आताच्या दृष्टीने रस्ते मोठे करणं कसे करणं, त्यामध्ये येणारी घरं आहेत त्यांना आपण घरकुल कसं देणं, PAP म्हणजे प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन म्हणून त्यांना घरं कशी देणं, त्याच पद्धतीने स्वच्छतेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, डोंगरावरती असलेल्या राहणाऱ्या लोकांचा प्रश्न असेल, त्या सर्व प्रश्नांची उकड मी जाऊन त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन करत असतो. त्यामुळे उद्या माझी पी साऊथला अशाच पद्धतीने बैठक आहे. पाऊस आला तरी ती बैठक होणार. डिझास्टर मॅनेजमेंट हा सेल मी माझ्या वेळेला 2005 आणि 6 साली मुंबई कॉर्पोरेशनच्या त्या गोडाऊन खालच्या बेसमेंटमध्ये चालू केला होता की मुंबई शहरामध्ये कुठेही अशा पद्धतीने अपघात घडू नये, लँडस्लाईड होऊ नये, काही आपत्ती येऊ नये आणि यासाठी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून तो सेल आम्ही ओपन केला होता. तो आजही चालू आहे आणि नागरिकांना सुरक्षा ही त्या माध्यमातून प्रदान केली जाते, सोयी सुविधा त्याच्या माध्यमातून दिल्या जातात. प्रामुख्याने मी त्यावेळेला देखील म्हटलं होतं की मी नेहमी सच्चाईने चालतो. माझी ही वेळ आठवी होती. 4 वेळेला नगरसेवक, 3 वेळेला आमदार आणि 1 वेळेला खासदार, असं कंटिन्यूज 8 वेळा निवडून कोण येतो? जो मनुष्य काम करतो तोच येतो ना. अजिबात नाही, कारण विधानसभेमध्ये माझी टोलेबाजी तुम्ही पाहिलेली असेल आणि त्यामुळे तिकडे देखील काय हिंदीमध्ये बोलायला लागेल, मराठीमध्ये बोलतातच, पण हिंदीमध्ये बोलायला लागेल, इंग्लिशमध्ये बोलायला लागेल. प्रश्न ते देशाचे असतील किंवा राज्याचे असतील, ते सर्वसामान्य सारखे असतात. परंतु राज्यांमध्ये किंवा देशांमध्ये ज्या वेळेला तसा प्रश्न येतो त्यावेळेला तो कशा पद्धतीने सोडवायचा हाच फक्त मोठा हे असेल, पण त्याला देखील आपण त्या पद्धतीने फेस करू.